गेल्या काही दिवसांपासून श्री क्षेत्र शनि शिंगणापूर येथील शनैश्वर देवस्थान विविध कारणांनी सातत्याने चर्चेत राहिलंय. बोगस नोकर भरती आणि बनावट ऍप्सच्या माध्यमातून घोटाळेबाजांनी कोट्यवधींचा केलेल्या भ्रष्टाचारामुळे राज्य सरकारने या देवस्थानाच्या विश्वस्त समितीची चौकशी लावली आहे. विश्वस्त मंडळी ही माजी मंत्री आणि ठाकरे गटाचे नेते शंकरराव गडाख यांचे समर्थक असल्याने त्यांच्यावरही गंभीर आरोप होत आहेत. अशातच देवस्थानाचे माजी विश्वस्त आणि सध्या उपकार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत असलेले nitin shete यांनी सोमवारी सकाळी आपल्या राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा रंगली आहे. शेटे यांच्या आत्महत्येने देवस्थानाच्या विश्वस्तांसह सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. त्यांच्या आत्महत्येवरून अहिल्यानगर जिल्ह्यात एक वेगळी चर्चा सुरू आहे. nitin shete हे देखील शंकरराव गडाख यांचे खंदे समर्थक मानले जातात. त्यांनी घेतलेला टोकाचा निर्णय आत्महत्या नसून त्यांचा राजकीय बळी दिल्याचा आरोप होतोय. त्यांच्या आत्महत्येची चौकशी सीबीआय किंवा एसआयटी मार्फत करण्याची मागणी देखील होऊ लागली आहे. nitin shete यांनी आत्महत्या का केली? त्यांच्यावर ही वेळ का आली? ही आत्महत्या नसून इतर काही आहे का? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra bhumi. शनैश्वर देवस्थान ट्रस्टचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी nitin shete यांनी शनि शिंगणापूर येथील त्यांच्या राहत्या घरासमोरील स्टोर रूम मध्ये गळफास घेत आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना सोमवारी सकाळी साडेआठ वाजता उघडकीस आली आहे. घटनास्थळी कुठलीही सुसाईड नोट सापडली नसून I love you बेटा असं लिहिलेला पिवळा टी शर्ट त्यांच्या अंगावर होता असं प्रत्यक्षदर्शनींनी सांगितलंय. शेटे यांच्या संशयास्पद आत्महत्येमुळे शनैश्वर देवस्थान ट्रस्ट पुन्हा एकदा चर्चेत आलंय. त्यांच्या आत्महत्येमागचं अधिकृत कारण अद्याप समोर आलं नसलं तरी काही जण त्याचा संबंध थेट देवस्थानातील घोटाळ्यांशी जोडत आहेत. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेटे हे घोटाळ्यात सहभागी असल्याने त्यांनी आत्महत्या केली असा दावा केलाय. तर देवस्थानामधील घोटाळा अथवा बनावट ऍप प्रकरणातील चौकशीसाठी nitin shete यांना अद्याप पोलिसांनी बोलावलेलंच नव्हतं, त्यामुळे त्यांनी आत्महत्या का केली हे समजू शकलेलं नाही. त्यांच्याकडील कागदपत्रे, मोबाईल व इतर साधनांची तपासणी केली जाईल अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. nitin shete हे मागील चौदा वर्षांपासून देवस्थानामध्ये कार्यरत आहेत. ते काही वर्ष विश्वस्त मंडळातही होते, परंतु सिव्हिल इंजिनियर असल्याने देवस्थानाने त्यांना प्रशासकीय अधिकारी म्हणून नियुक्त केलं होतं. मागील पाच वर्षांपासून ते देवस्थानाचे उपकार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहत होते. दरम्यान आता त्यांनी अचानक केलेल्या आत्महत्येमुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. nitin shete साहेबांचा निर्णय हा आत्महत्या नसून राजकीय बळी आहे, कारण मोठमोठे पुढारी कार्यकर्त्यांना सांगतात आणि कार्यकर्ते वाटेल त्या ठिकाणी सह्या करतात. त्याचंच प्रायश्चित्त शेटे साहेबांना भोगावं लागलं. देवस्थानामध्ये आजपर्यंत हजारो कोटींचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी nitin shete साहेबांच्या सह्या आहेत, असा खळबळजनक आरोप सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश शेटे यांनी केलाय. nitin shete हे माजी मंत्री शंकरराव गडाख यांचे मोठे समर्थक होते. देवस्थानाच्या विश्वस्त मंडळातील सदस्यही त्यांचे समर्थक होते आणि देवस्थानातील भ्रष्टाचारावरच्या संदर्भात सुरुवातीपासूनच गडाख यांच्यावर गंभीर आरोप होत आहेत.
nitin shete यांच्याकडे अनेक गोपनीय फाईल्स व माहिती होती, जी देवस्थानातील काही बड्या व्यक्तींना उघड पाडू शकत होती. त्यामुळे त्यांच्यावर कुणाचा राजकीय दबाव, धमक्या की आणखी काही मोठं कारस्थान होतं, त्यांच्या आत्महत्येचा संबंध कोणत्या बड्या नेत्याशी आहे का, या सर्व गोष्टी चर्चेचा विषय बनत चालल्या. त्यामुळे nitin shete यांच्या आत्महत्येची चौकशी सीबीआय किंवा एस I T मार्फत करण्याची मागणी देखील होऊ लागली आहे, ज्यातून दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल आणि खरे आरोपी समोर येतील. आता या संदर्भात शासन काय भूमिका घेतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. आता पाहूयात शैनेश्वर देवस्थानातील भ्रष्टाचाराचं नेमकं प्रकरण काय आहे. तर देवस्थानाच्या नावाने घोटाळेबाजांनी बनावट ॲप आणि वेबसाईट तयार करून भक्तांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केली. या ॲपद्वारे ऑनलाईन पूजा, व्ही I P दर्शन, अभिषेक आणि तेल चढवण्याच्या सेवांसाठी पैसे गोळा केले गेले. प्रत्येक ॲपवर दोन लाखांहून अधिक भक्त नोंदणीकृत होते आणि प्रत्येकाकडून अठराशे रुपये शुल्क आकारले गेले. मात्र ही रक्कम देवस्थानाच्या खात्यात जमा न होता खाजगी खात्यांमध्ये वळवली गेली. बनावट पावत्या छापून आणि खोटे क्यू आर कोड वापरून देणगी आणि पूजेच्या नावाखाली कोट्यावधी रुपये उकळले गेले. विश्वस्त मंडळांकडून हा पाचशे कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप मंत्री विखे पाटलांनी केलाय. याशिवाय देवस्थानात दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर बोगस कर्मचारी दाखवण्यात आले होते, ज्यामुळे करोडो रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाला. कारण प्रत्यक्षात देवस्थानात अडीचशे ते तीनशे कर्मचारीच कार्यरत होते. उदाहरणार्थ पंधरा खाट्यांच्या रुग्णालयात तीनशे सत्तावीस कर्मचारी आणि ऐंशी डॉक्टर दाखवले गेले. प्रत्यक्षात मात्र तिथे एकही रुग्ण नव्हता. या मोठ्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणामुळे मागील काही दिवसांपासून शैनेश्वर देवस्थान चर्चेत आहे. या संदर्भात नेवासा मतदारसंघाचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात आवाज उठवला होता. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विश्वस्त मंडळ बरखास्त करून चौकशीचे आदेश दिले. त्यानुसार अहिल्यानगर सायबर पोलीस आणि मुंबई येथील धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून चौकशी सुरू झाली. विश्वस्त मंडळींना चौकशीसाठी एक ऑगस्टला बोलावण्यात आलं होतं, परंतु त्यापूर्वीच ट्रस्टचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी nitin shete यांनी आपलं आयुष्य संपवलं. दुसरीकडे nitin shete यांना चौकशीसाठी बोलावलंच नव्हतं. त्यांच्या आत्महत्येच्या कारणाचा तपास चालू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शनि शिंगणापूर येथील शैनेश्वर देवस्थानात करोडो रुपयांचा भ्रष्टाचार नक्की कोणी केला, त्यात nitin shete यांचा किती सहभाग होता, त्यांची आत्महत्याच आहे की आणखीन काही, हे भविष्यात समोर येईलच. पण देवस्थानातील घोटाळ्यांमुळेच एक जीव गेला आणि त्यामुळे चौकशीच्या दृष्टिकोनातून त्या घोटाळ्यातील एक महत्वाची कडी म्हणजेच लिंक तुटली आहे असं आता बोललं जात आहे. nitin shete यांच्या आत्महत्येबद्दल तुम्हाला काय वाटतं? या सर्व प्रकरणामध्ये माजी मंत्री Shankarrao Gadakh हे केंद्रस्थानी आलेत का? यावरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.